नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे जो की आपल्या सर्वांच्या आयुष्याशी निगडीत आहे, ते म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी किंवा आपण जी ARTची गोळी घेतो त्याच्याबद्दल. आता बऱ्याच वेळा असं जाणवतं माझ्याकडे की काही मुलं औषधं व्यवस्थित घेतात आणि कालांतराने ते औषधं बंद करून टाकतात. तर आता ही ARTची गोळी का महत्त्वाची आहे आणि ती ARTची गोळी जर आपण योग्य वेळी नाही घेतली तर त्याचे काय दुष्परिणाम होतात आपल्या शरीरावर ते बघूया. तर सगळ्यात पहिले आता ART म्हणजे काय, तर अँटी रेट्रोव्हायरल थेरपी म्हणजे जी आपल्या शरीरामधल्या HIVचा जो विषाणू आहे त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ती गोळी घेतली जाते. आता ती गोळी नाही घेतली तर काय होणार आहे आपल्याला, तर आपल्या शरीरामध्ये HIVचे जे व्हायरस आहे त्याचं प्रमाण आपल्या शरीरात वाढणार आहे आणि शरीरात व्हायरसचं प्रमाण वाढलं का आजार हा वाढत जाणार आहे. दुसरं काय आहे की आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या ज्या पेशी आहेत, that is CD4, म्हणजे CD4च्या ज्या सेल्स असतात त्या काय होणार आहेत, त्या कमी होणार, कारण की हे व्हायरसेस त्या CD4च्या पेशींवर काम करतात आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. जेव्हा रोगप्रतिकारशक्ती कमी होते तर मग दुसरं काय होणार आहे आपल्याला, आपल्या शरीरामध्ये संधिसाधू आजार तयार व्हायला लागतात. आणि संधिसाधू आजार म्हणजे जसं की नागिनसारखा आजार आहे, तोंडाला बुरशी येणे आहे, त्याला आपण कॅन्डिडियासिस म्हणतो, किंवा जर जास्त प्रमाणात जर हे झालं तर TB सारखा आजार होण्याची पण शक्यता असते. असे भयानक आजार आपल्याला होऊ शकतात. असे होऊ नये याच्यासाठी आपण रोज गोळी व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर पुढं समज तुम्ही घेतलीच नाही आणि असं काल खूप वर्ष, साधारण वर्ष ते 2 वर्ष जर गेले तर मग तुम्हाला HIVचं रूपांतर एड्समध्ये होऊ शकतं. आणि एड्स झाला म्हणजे काय की शरीराची आपल्या रोगप्रतिकारशक्ती इतकी कमी झालेली आहे की आपल्याला छोटे छोटे आजारसुद्धा आपल्याला भेडावू शकतात आणि आपलं लवकर मरण येऊ शकतं, अशा अडचण होऊ शकते. त्याच्यानंतर काय, आपल्यापासून हा आजार आपण जर गोळी घेत नसेल तर हा आजार आपल्यापासून लगेच दुसरीकडे पसरू शकतो. म्हणजे आपण तर धोक्यात जातोच, पण आपल्याबरोबरचे आपले जे पार्टनर असतात, आपले घरचे असतात, त्यांनाही आपण हा आजार देण्याचा धोका जास्त उद्भवतो. समज जर आई असेल तर आईकडून बाळाला वाढण्याचा धोकासुद्धा जास्त प्रमाणात होतो, कारण की ती जर गोळी नसेल घेत तर तोच विषाणू तिच्या रक्तातून बाळाला मिळणार आणि बाळालासुद्धा HIV सारखा भयानक आजार होण्याची भीती असते. तर हे सगळे जे गोष्टी आहेत याच्यानी आपण एकच गोष्ट शिकण्यासारखी आहे की आपण HIVची आजाराला रोखण्याची जी गोळी आहे, जी म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी, ही आपण रोज घेतलीच पाहिजे. या गोळीचे कुठलेही त्रास होत नाही. जर तुम्ही घेतली नाही तर त्याचे त्रास वाढणार आहेत, तुमच्या शरीराला अडचण होणार आहे आणि आपण कालांतराने लवकरच मृत्यूला जवळ करणार आहोत जर आपण गोळी घेतली नाही तर.
आता आपण बोलूया की जर ARTची जी गोळी आहे, जी जर योग्य प्रमाणात घेतली, योग्य घेतली, रोज घेतली, तर आपण HIVला कसं रोखू शकतो? HIVला रोखण्यासाठी सगळ्यात प्रभावी उपचार म्हणजे अँटीरेट्रोव्हायरल थेरपी. ही गोळी रोज घ्यायची आहे. याच्याने काय होणार आहे, आपल्या शरीरातला जो व्हायरस आहे, HIVचा व्हायरस, याला आपण पूर्णपणे नियंत्रणात ठेवू शकतो. त्याच्याने काय होणार आहे, आपल्या शरीरात व्हायरस वाढणार नाही, म्हणजेच आपण नॉर्मल आयुष्य जगू शकतो. आपल्या शरीरात ज्या रोगप्रतिकार वाढवणाऱ्या ज्या पेशी आहेत, ज्याला CD4च्या पेशी म्हणतो आपण, त्यासुद्धा नॉर्मल राहणार आहे आणि आपली शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढणार आहे. तिसरं, आपल्याला कोणताही संधिसाधू आजार होणार नाही, कारण की आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. जसे संधिसाधू आजार TB झालं, नागिन झाले, हे आपण आपल्या शरीरापासून लांब ठेवू शकतो, म्हणजेच आपण आपल्या शरीराला वाचवतो त्यांच्यापासून. चौथं सगळ्यात महत्त्वाचं, जर प्रेग्नंट आई असेल, प्रेग्नंट महिला असेल आणि तिला जर ती व्यवस्थित गोळ्या घेत असेल तर तिचा कडून बाळाला होण्याचा धोका जो असतो तो जवळजवळ नाही सारखा होतो. त्याच्यामुळं आईने गोळी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तिचं बाळ निगेटिव्ह येतं आणि जर व्यवस्थित उपचार घेतला तर 100% निगेटिव्ह येतं. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं आहे की आपण याच्याने काय होणार आहे, आपल्याला बाकीचे आजार होणार नाही, याने आपलं आयुष्य वाढणार आहे. आयुष्य तर नुसतं आयुष्यच वाढून उपयोग नाही, आयुष्याची क्वालिटीसुद्धा वाढणार आहे. म्हणजे काय की आपली जी लाईफ एक्सपेक्टन्सी वाढते आणि क्वालिटी ऑफ लाईफसुद्धा वाढते. म्हणजे आपण चांगलं काम करू शकतो, चांगलं जगू शकतो, स्वतःसाठी जगू शकतो, कुटुंबासाठी जगू शकतो आणि आपलं आयुष्यही चांगलं वाढू शकतो. म्हणजेच थोडक्यात आपण एक नॉर्मल आयुष्य जगू शकतो. तर हे सगळे बेनिफिट्स आहेत अँटीरेट्रोव्हायरल थेरपी घेण्याचे. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे, जेव्हा आपला HIV diagnose झालेला आहे, आपल्याला माहिती आहे, तर गोळी बंद करू नये. आयुष्यभर गोळी चालू ठेवायची आहे, ती कधीही बंद करायची नाही आहे. त्या गोळीने कुठेही साईड इफेक्ट होत नाही. फक्त काही अडचण आली तर आम्हाला भेटा, आमचा सल्ला घ्या, पण स्वतःच्या मनाने गोळ्या बंद करू नका. Thank you.